लाडक्या बहिणींची आता बँकेकडे धाव, पैसे काढण्यासाठी होते प्रचंड गर्दी. बँकेमध्ये सुरक्षा रक्षक देण्याची मागणी. राळेगाव येथे राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहे. गेल्या काही दिवसांपासून महिलांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता बँकेत पैसे काढण्यासाठी धाव घेतली आहे. त्यामुळे अन्य खातेदारांपेक्षा महिलांची पैसे काढण्यासाठी बँकेत तुफान गर्दी होत आहे. वाढोणा बाजार सेंट्रल बँक शाखा वाढोणा बाजार बँकेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. असाच प्रकार अनेक बँकात वाढोणा बाजार येथे पाहायला मिळत आहे. महिलांमध्ये बँकेमध्ये वादविवाद होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सेंट्रल बँकमध्ये महिलांच्या धक्काबुक्कीमुळे संगणकाचा केबल तुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर खरंच आले आहे का हे तपासण्यासाठी आणि जमा झालेले पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी वाढतच चाललेली आहे. गर्दीमुळे धक्काबुक्की किंवा किरकोळ वाद होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे उपाययोजना म्हणून प्रशासनाकडून सुरक्षा रक्षक किंवा पोलीस कर्मचारी देण्याची गरज असल्याने नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. बँकेचे अधिकारी व कर्मचारी व्यस्तरित्या काम करीत आहे, परंतु गर्दी अभावी त्यांना काम करण्यासाठी आपत्ती होत आहे. शिस्त पद्धतीने काम असलं तर त्यांना काम करण्यास कोणताही त्रास होत नाही. MAREGAON WARTA, Javed Pathan, Ralegaon, Yavatmal.